दुःखातच आहे कारण आमच्या घरातला एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक दुःखाचं संकट आलेलं आहे त्यामुळे आम्ही कार्ड आम्ही फोल्ड करताय त्या अंबानीपत्र मेसेज पाठवा अगर न पाठवा आता तर आम्ही फोल्ड आहे हो पण फोर्ड नका करू नाही त्यांच्या मान्य आहे की त्यांना खूप तुम्हाला प्रॉब्लेम होतोय सर पण त्याच्यावर पण हा पॉलिटिकल इश्यू आहे सर याच्यावर पॉलिटिकल पॉलिटिकलचा इश्यूचा काही नाही मॅडम हे आमच्या कुटुंबातलं आम्ही लहानपणापासून सांभाळेला एक व्यक्ती आमच्या घरातून नेलेसारखं सर त्या अंबानीने घेऊन आहे आणि कशाला त्याचा आम्हाला कारण पाहिजे आमच्या पूर्ण भावनेशी भावनेशी पूर्ण अंबानी खेळलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला ते कार्ड बंद करायचं म्हणजे पोर्ट करायचं आहे. जिओ पोर्ट करणार आहे. इथून पुढे रिलायन्सला आम्ही बॅन करणार आहे पूर्ण तीन सिम हो हो परंतु पोर्ट का बंद करायचं आहे? बघा तुमचा रिचार्ज पण बाकी आहे काय सर. जसा आम्ही हत्ती त्यांना दान केला तसा आम्ही रिचार्ज पण दान केला. काय फरक पडत नाही रिचार्ज मुळे आम्हाला. काय म्हणताय तुम्ही? आमच्या हत्ती जर ते आम्ही त्यांना दान केला असेल तसा आम्ही आमचा रिचार्ज पण दान केला पर्सनल कोणाचा इश्यू म्हणून तुम्ही पर्सनल हा पर्सनल इश्यू आहे समाजाचा इश्यू हा पर्सनल असू शकतो का त्याला आत्ता स्वतःच्या मर्जीसाठी त्याच्या स्वतःच्या पोरग्याच्या मर्जीसाठी जर काढला असेल आणि तुम्ही आम्हाला पर्सनल इश्यू असं जर म्हणत असाल तर हा सामाजिक इश्यू आहे मॅडम आणि सामाजिक साठी आम्ही तीन जिल्ह्यातनं सगळे सिम डिएक्टिवेट करतोय तुमचे तुमच्या सर्व्हिस इथून सगळ्या बंद होतील आणि सांगा त्या अंबानीला जर दम असेल तर परत आमचा हत्ती आम्हाला मिळवून दे आणि हाय असा परत पाठ